नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपल्या सर्वांना माहितीच आहे की पितृपक्षाला आता सुरुवात झालेली आहे आणि पितृपक्षात अविधवा नवमी किंवा अहेवपणी असा शब्द तुम्ही नक्कीच ऐकला असेल. तर आज आपण त्याबद्दलच जाणून घेणार आहोत, म्हणजेच की अविधवा नवमी श्राद्ध म्हणजे काय किंवा ते कोणासाठी असतं, ते कसं करायचं, ते कधी केलं जातं, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनसुद्धा जर तुम्ही आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेचच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपल्या मराठी सणांशी, परंपरेशी आणि त्याचप्रमाणे संस्कृतीशी निगडीत असलेले जोडलेले व्हिडिओ कायम येत असतात. त्यामुळे अशा पद्धतीची माहिती तुम्हाला पाहायला आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आपले हे व्हिडिओ कसे वाटतात तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा करा, कारण तुमच्या एका लाईक आणि शेअरमुळे आम्हाला अजून छान नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. चला तर मंडळी, पाहूयात अविधवा नवमीबद्दल माहिती. तर मंडळी, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी केव्हापासून अविधवा नवमी हा शब्द उच्चारत आहे, तर काही बऱ्याच जणांना माहिती असतं, पण ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी सांगते की आता नेमकं अविधवा नवमी म्हणजे काय. जर समजा एखाद्या स्त्रीचा पती जिवंत असताना तिचं जर निधन झालं तर त्या स्त्रियांसाठी जे श्राद्ध आपण करतो, म्हणजे त्या मरण पावल्यानंतर ते जे श्राद्ध आपण करतो त्यालाच अविधवा नवमी श्राद्ध असं म्हटलं जातं. म्हणजे सुवासिनी महिला, ज्याला आपण सवाशीण म्हणतो, ती स्त्री, तिचं जर निधन झालं तर तिच्यासाठी हे जे श्राद्ध आहे ते केले जातं. आणि यंदा ही जी अविधवा नवमी श्राद्धाची तिथी आहे ती 25 सप्टेंबर 2024 बुधवारी आलेली आहे. तर आता अविधवा किंवा अवेहपणी ज्याला आपण म्हणतो, तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते. म्हणजेच सौभाग्य असताना जर स्त्रीला मरण आले, स्त्रीचं जर मरण पावली तर स्त्रीची जी मरणानंतरची गणना जी आहे ती सधवा म्हणूनच केली जाते. आणि समजा कालांतराने जरी काही दिवसांनी तिच्या पतीचंही जर निधन झालं तरीही मरणानंतरची स्त्रीचा जो दर्जा असतो तो सधवा हाच असतो. त्यामुळे जरी असं काही नाही आहे की मग तिच्या पतीचं किंवा जो मुलगा आपल्या आईचं हे करतो नवमीचं श्राद्ध, तर वडील गेल्यानंतर हे बंद करायचं नाही आहे. वडिलांचं जरी, त्या मुलाच्या वडिलांचं जरी निधन झालं तरीही पितृपक्षात अविधवा नवमीचं जे श्राद्ध असतं ते मुलाने पुढे चालूच ठेवायचं असतं. आणि समजा त्या मुलाचं जर निधन झालं तर त्याच्या मुलाने हे अविधवा नवमीचं श्राद्ध करावं, म्हणजेच आपल्या आजीचं श्राद्ध त्या तिथीला त्या मुलांनी करावं. तर आता या दिवशी हे जे श्राद्ध आहे तर ते कसं करायचं, तर नवमी श्राद्धाच्या दिवशी संपूर्ण जो नैवेद्याचा स्वयंपाक असतो, आपल्याला माहिती आहे ते स्वयंपाकात काय असतं, ते सगळा जो स्वयंपाक आहे तो करून घ्यायचा असतो. आणि एखाद्या सुहासिनीला बोलवून, जी संवासिन आहे, जिचं लग्न झालेलं आहे, त्या अशा स्त्रीला, अशा महिलेला बोलवून तिला जीव घालतात आणि तिला सौभाग्य अलंकार ज्या वस्तू आहेत सौभाग्य अलंकारच्या त्या देतात. म्हणजे आपण ओटी जसं देवीला भरतो तसं त्या पद्धतीने आपण तिला देऊ शकतो. आपल्याला जमेल तसं आपण तिला साडी देऊ शकतो किंवा एखादी भेटवस्तू देऊ शकतो. ती म्हणजे थोडक्यात ती संतुष्ट झाली पाहिजे असं काहीतरी तिला आपण दिलं पाहिजे. आता अविधवा नवमी करण्यामागचं का कारण आहे किंवा काय महत्त्व आहे किंवा का केली जाते? कसं होतं की पती जर म्हणजे एखाद्या स्त्रीचं पतीचं जर निधन झालं तर त्याच्या निधनानंतर कुटुंबातून जो अलिप्तपणा आहे स्त्रीचा तो वाढत जातो. परंतु जर तिचा पती जिवंत असताना म्हणजे कमी वयात जेव्हा तिचा संसार अर्धाच झालेला आहे तो जेव्हा सोडून निघून जावं लागतं तेव्हा स्त्रीच्या ज्या काही इच्छा असतात, आकांक्षा असतात किंवा तिला मुलांची काळजी असते किंवा कुटुंबाची काळजी असते, ती सगळी राहून जाते, ती अर्ध्यातच राहून जाते. आणि तिचा आत्मा जो आहे तो संतुष्ट व्हावा, तिची काळजी मिटावी म्हणून हे जे अविधवा नवमी श्राद्ध जे आहे ते केलं जातं. तिच्याप्रती ऋण व्यक्त करून तिने हा जो तिचा काही संसार आहे तो उभा केलेला, आम्ही यथाशक्ती सावरण्याचा प्रयत्न करू असा तिला विश्वास दिला जातो की जेणेकरून तिच्या आत्म्याला शांती मिळेल. तर आता ही जी काही अविधवा नवमी आहे किंवा मातृनवमी जी आहे किंवा आई नवमी जी आहे आपण ज्याला म्हणतो ती का करावी, ती केल्याने काय होतं? तर बघा, आपली जी आई असते ती आपल्यासाठी म्हणजेच तिच्या मुलांच्या कल्याणासाठी तिचं संपूर्ण जे जीवन असतं ते अर्पण करते. तिच्या म्हणजे ती जेव्हा जिवंत असते तेव्हा ती तिच्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी अनेक म्हणजे देवाकडे अनेक प्रार्थना करते, उपवास करते. आणि आईच्या मृत्यूनंतर नवमी तिथीला तिची आठवण ठेवण्यासाठी आणि तिने आपल्यासाठी जे काही केलेलं आहे तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही जी अविधवा नवमी जी आहे ती आपण नक्कीच केली पाहिजे. म्हणजे ज्यांची आई ही सौभाग्यवती असतानाच दिवंगत झालेली आहे, मरण पावलेली आहे, अशा आईचं श्राद्ध तुम्ही केलं पाहिजे. आणि त्यामुळे काय होतं की तुम्हाला तुमच्या आईचे आशीर्वाद मिळतात आणि तुमच्या आयुष्यातील सर्व काही संकटे असतील ते दूर होतात आणि तुमची प्रगती होते. आणि त्याचप्रमाणे तुमच्या घरात तुमच्या आईच्या म्हणजे ज्या ज्या मातेचं आईचं तुम्ही श्राद्ध कराल त्यांच्या आशीर्वादामुळे तुमच्या घरात समृद्धी येते. आणि म्हणूनच तुम्ही हे जे काही अविधवा नवमी श्राद्ध आहे ते केलं पाहिजे. आणि पितृपक्षातील मातृनवमीच्या दिवशी आपण सर्व महिलांचा आदर केला पाहिजे. तर आता मातृनवमीला काय करावं, तर सकाळी लवकर उठून अंघोळ करून आपण दुपारी दक्षिण दिशेला टेबल असेल आपल्याकडे, जे काही असेल, खुर्ची असेल, त्याच्यावर पांढरी चादर पसरवायची आणि जी स्त्री म्हणजे ती कोणी असेल, मग तुमची आई असेल किंवा बहीण राहू शकते किंवा सून राहू शकते किंवा मुलगी राहू शकते, तिचा जो काही फोटो आहे तो त्यावर ठेवायचा, त्याला हार अर्पण करायचं, तुम्ही फुलं अर्पण करू शकतात. त्यानंतर फोटो समोर दिवा लावायचा आणि त्यात आपण त्या दिव्यामध्ये आपण काळं तीळसुद्धा टाकू शकतो, टाकलेलं चांगलं असतं. तर तुम्ही तिळाचा तेलाचा दिवा लावलेला पण खूप जास्त चांगलं असतं. तर तुम्ही तिळाचं जे तेल असतं त्याचासुद्धा दिवा लावू शकता आणि त्यात थोडेसे काळे तीळसुद्धा टाकू शकता. आणि तुम्ही जो काही नैवेद्य अर्पण करणार आहात किंवा जे काही पाणी अर्पण करणार आहात त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही थोडंसं काळं तीळ टाकलं तरी चालतं. आणि जसं जी काही विधी आहे ती तुम्ही विधी प्रमाणे श्राद्ध हे केलं पाहिजे. आणि त्या दिवशी कुठल्या स्त्रीचा तुम्ही चुकूनही अपमान करू नका आणि कोणतंही त्या दिवशी कोणीही तुमच्या घरी पाहुणे आले किंवा प्राणी आले किंवा पक्षी आले तर त्यांना तुम्ही नक्कीच काहीतरी अन्न खायला नक्की द्या. त्यांना उपाशी पोटी तुमच्या घरातून बाहेर जाऊ देऊ नका. आणि हे श्राद्ध करताना श्राद्धाचा जो काही संपूर्ण विधी आहे तो करताना तुम्ही तुमच्या मातेचं किंवा जी दिवंगत झालेली ती स्त्री तिचं तुम्ही स्मरण करायचं आहे. तिचं स्मरण करून हे तुम्ही श्राद्ध जे आहे ते करायचं आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यात जे काही संकटे असतील ते दूर होतील आणि त्यांच्या कृपेने तुमच्या घराची भरभराट होईल.
तर मंडळी, ही होती अविधवा नवमीची किंवा आई नवमीची, मातृनवमीची संपूर्ण माहिती. तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आणि अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.